नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा जो आहे तर तो वितरित केला जाणार आहे व या आनंदाच्या शिधामध्ये कोणकोणत्या वस्तूंचं वाटप केले जाणार आहे तर याबद्दलची जी माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर याबद्दलचा शासन निर्णय जो आहे तर तो सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आपण हा शासन निर्णय या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हा जो शासन निर्णय आहे तर तो अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. गुढीपाडवा व डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. तर राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय. तर या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच ए पी एल केशरी शेतकरी केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या प्रमाणात या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेले आनंदाचा शिधा जो आहे तर तो वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता कोणकोणत्या वस्तू आहेत. एक किलो रवा, चणा डाळ, साखर तसेच एक लिटर प्रमाणात सोयाबीन तेल हे जे आहे तर ते यांचं आनंदाचा शिधा यामध्ये वाटप कर केण्या करण्यात येणार आहे. तर राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा जो आहे तो देण्यात येणार आहे. आणि यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख इतका जो आहे तो तो निधी मंजूर झाला आहे. तर मित्रांनो, ही एक रेशन कार्ड धारकांसाठी आनंददायक बातमी होती. तर आनंदाचा शिधाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल अशी आशा करतो व या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो.